आज मी तुम्हाला साबुदाणे वडे बनवून दाखवणार आहे, जे वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट बनतील आणि अजिबात तेलकट न होणारे. तुम्ही एकदा बनवले तर दरवेळी ह्याच पद्धतीने बनवाल. हवे तितके साबुदाणे वडे बनवा, हे तेलात अजिबात फुटणार नाहीत. आणि मी तुम्हाला साबुदाणे भिजवायची खास पद्धत सांगणार आहे. चला तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. साबुदाणे वडे बनवण्यासाठी मी हे पाव किलो साबुदाणे घेतलेले आहेत आणि हे मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता यांना मी तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. इथे मी हे साबुदाणे तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यांना मी पंधरा मिनिटे असेच बुडवून ठेवणार आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता हे साबुदाणे मी एका चाळणीमध्ये काढून घेतले. आता यांना मी रात्रभर असेच ठेवून देणार आहे. या पद्धतीने एकदा साबुदाणे भिजून बघा, म्हणजे तुमचे साबुदाणे कधीच चिकट नाही होणार. आता याच्यावर मी हे झाकण ठेवते आणि रात्रभर हे असेच ठेवणार आहे. हे पहा, साबुदाणे रात्रभर भिजल्याने एक आणि एक साबुदाणा मोकळा दिसत आहे. याच पद्धतीने तुम्ही पण भिजवा, साबुदाणे कधीच चिकट होणार नाहीत. ही खास ट्रिक लक्षात ठेवा. हे पहा, हे साबुदाणे मी एका भांड्यात काढून घेतले. आता यात मी एकशे पन्नास ग्रॅम शेंगदाण्याचा कूट घालत आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या क्रश करून यात घालत आहे. आणि हे पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून मी मॅश करून घेतले आहेत, ते घालत आहे. आता यात मी हे जिरे घातले. आता सगळ्यात शेवटी चवीपुरता मीठ घालते. हे बघा, हे सर्व मिश्रण मी हे असं हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेत आहे. हे पहा, आपलं साबुदाण्याचे पीठ अगदी पाच मिनिटात मळून तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवा आणि हेच प्रमाण वापरा, म्हणजे तुमचा साबुदाणा वडा कधीच चुकणार नाही. हे पहा, वडा बनवण्यासाठी मी एवढ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे हे बघा असा गोल करून घेतला आणि असा त्याला थोडासा असा दाबून घेतला. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचा तुम्ही वडा करू शकता. हा मी मीडियम आकाराचा केलेला आहे. जास्त मोठा नाही करायचा, जास्त छोटा पण नाही करायचा, मध्यम आकाराचा करायचा, म्हणजे वडा एकदम छान होतो. थोडासा असा दाबायचा, हे बघा. आणि हे मी असे या डिशमध्ये काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी हा वडा बनवलेला आहे आणि हे अशाच प्रकारे सगळे वडे मी आधी बनवून घेणार आहे. हे पहा, हे सर्व वडे मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे एका हाती बनवून घेतले की तळायला पण एकदम सोपे पडतात. हा वडा तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हे कडकडीत तापलं ना की मगच यात वडा टाकणार आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता यात मी हे वडे सोडत आहे.
आता हे वडे मी वरून खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहे. हे अजिबात तेलामध्ये फुटत नाहीयेत, म्हणजे किती परफेक्ट झालेले आहेत. हे अशा प्रकारे वडे आधी बनवून घेतले ना की तळायला एकदम सोपे जातात. हे बघा, हे वडे असे अधूनमधून ना असे पलटी करायचे. असे पलटल्यामुळे ते दोन्ही बाजूने चांगले भाजले जातात. आणि वडे तळताना एकदा वडे टाकले ना तेलात की गॅस थोडासा मीडियम करायचा, नाहीतर वडे खालच्या साईडने करपतील आणि वरतून तसेच राहतील, म्हणून असे पलटी मारायचे. साबुदाणे भिजवताना मी अगदी कमी पाण्याचा वापर केलेला, त्यामुळे हे वडे अजिबात तेलात फुटत नाहीयेत. हे पहा, हे वडे मी अशा प्रकारे काढून घेत आहे. अशा प्रकारे काढले की पूर्ण तेल निथळून जातं. हे पहा, कुरकुरीत साबुदाणे वडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही पण असेच बनवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.